हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे तुम्हाला खूप साऱ्या पर्सचा पसारा पडलेला असते दिसत असेल, पण हा लास्टच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी ऑर्डर होती, त्याच्या पर्स आहे शिवलेल्या आहेत. मला थोडासा वेळ भेटला, म्हणजे वेळ नव्हता, त्या वेळात मी थोडासा व्हिडिओ शूट केला, ते तुम्हाला शेअर करावं म्हटलं. तर बघा किती सुंदर आणि किती क्यूट झालेले आहेत. आणि मग थोडीशी माझी तब्येत पण बरी होती 2 दिवस, त्याच्यामुळे मी व्हिडिओ आणि मला ब्लाऊज पण होते आणि गुरुवारचं पण काम होतं, त्यासाठी मी व्हिडिओ काही शूट पण केलं नाही आणि हे पण नाही केलं. अगोदरचा एक होता शूट केलेला, तेच मी अपलोड त्या दिवशी केलेला होता. तर बघा कशा किती सुंदर आणि डबल जिफरच्या आहेत पर्स, किती सुंदर आणि किती क्यूट दिसत आहे ती बघा, पदरच्या आहे ती. आणि कस्टमरने मला साडी दिलेली नवी कोरी, त्याच्या मी शिवलेल्या आहेत, खरंच एक नंबर झालेल्या आहेत, खूप त्यांनासुद्धा प्रचंड आवडल्या. तर कशा वाटल्या मला नक्की सांगा कमेंट करून. आणि पुढे मी काही फोटो पण काढलेले आहेत ते अटॅच करते, का तर मला जास्त वेळ नव्हता, त्याच्यातून थोडेसे मी सांगितले त्यांना शूट करा, त्यांनी तेच केलं आणि तेच फोटो वगैरे ते तुम्हाला पुढे जॉईन करते. नक्की सांगा मला कमेंट करून. छान छान नवीन एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तर माझ्या चॅनलचे असंच कंटिन्यू राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला नवीन व्हिडिओ.